नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या लढ्यास आले यश. पांगारे, दिनांक 15. सजा पांगारे, तालुका पुरंदर अंतर्गत गाव कामगार तलाठी पदावर कार्यरत असणारे श्रीकांत आलोनी हे त्यांच्या कार्यालयात सतत गैरहजर राहत असत. त्यामुळे शेतकरी खातेदारांची कामे मोठ्या प्रमाणात खोळंबली होती. या संदर्भात ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय तहसीलदार यांना रितसर निवेदन देऊन त्यांची बेशिस्त वर्तणूक समोर आणली. याचा परिणाम म्हणजे पांगारे सजाचे गाव कामगार तलाठी श्रीकांत आलोनी यांचे जागेवर साकुर्डे सजाचे गाव कामगार तलाठी प्रकाश तुकाराम राठोड यांचेकडे सजा पांगारेचा अतिरिक्त भार सोपवण्यात आला असून यासंबंधीचा आदेश मेहरबान तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी पुरंदर यांनी दिनांक 14/5/2024 रोजी पारित केला आहे.
काकडे, पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. गेल्या 2 महिन्यापासून पांगारे
पांगारे, पिंपळे, ठिंगरेवाडी, शिंदेवाडी, हरगुडे, पानवडी या परिसरातून या आदेशाबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले.
तलाठी कार्यालयाची अतिशय दुर्दशा झाली आणि तलाठी म्हणून कार्यरत असणारे श्रीकांत अलोनी हे सतत गैरहजर राहिल्यामुळे लोकांच्या गरजेला जे सातबारा, आठ किंवा इतर दाखले ती त्याची उपलब्धता होत नव्हती. आणि मग याच्याबद्दल ग्राहकांनी आणि सतत खातेदारांनी तक्रारी केल्यामुळे या संदर्भात गेल्या आठवड्यामध्ये आम्ही निवडणूक संपल्यानंतर माननीय तहसीलदार पुरंदर यांच्याकडे एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनाप्रमाणे त्यांना आम्ही प्रत्यक्ष भेटून हे निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, परिस्थिती कथन केली की तलाठी भाऊसाहेब कधी हजर राहत नाहीत आणि जरी हजर राहिले तरी ते व्यवस्थितपणे वागत नाहीत, तरी कृपया त्यांची ताबडतोब बदली करावी. आणि आमच्या ह्या विनंतीला मान देऊन माननीय तहसीलदार पुरंदर यांनी आजच तलाठी म्हणून त्यांची त्या पदावरून त्या ठिकाणी मुक्तता केली आणि तलाठी म्हणून पांगारे गावसाठी साकुर्डे गावच्या तलाठी भाऊसाहेबांच्याकडे तो चार्ज दिलेला आहे. साकुर्डे गावचे तलाठी म्हणून काम करणारे माननीय राठोड साहेब हे आता आजपासून पांगारे गावच्या तलाठीचा कारभार स्वीकारणार आहेत. खरोखरच एक इतक्या साध्या साध्या गोष्टींसाठी सुद्धा सध्या आंदोलन करावं लागतं किंवा जागृती करावी लागते. ग्रामस्थांनी गेल्या महिनाभरात तलाठी कार्यालयामध्ये जे फेरे मारले, वेगवेगळ्या ठिकाणी ते त्यांनी जे काही दाखले पाहिजे होते किंवा सातबारा पाहिजे होता, सोसायटींचं वाटप चालू आहे, अशा सोसायटींचं वाटप चालू असताना त्या ठिकाणी काहींना इकरार करायचा होता, ही सगळी कामं जवळजवळ ठप्प झाली होती. मी येणाऱ्या नवीन तलाठी भाऊसाहेबांचं, राठोड साहेबांचं या ठिकाणी पांगारे ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो आणि त्याचबरोबर आमच्या त्यांना या पांगारे गावामध्ये काम करण्यासाठी शुभेच्छा देतो आणि आमच्या पांगारे गावच्या ग्रामस्थांना अशी विनंती करतो की अशीच जागरूकता ग्रामस्थांनी दाखवणं गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी आपली कामं होत नाहीत त्या त्या ठिकाणी ती कामं करण्यासाठी ग्राहक कल्याण फाउंडेशन पुणे जिल्हा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं पुरंदर तालुका ग्राहक कल्याण फाउंडेशनशी संपर्क करावा असं मी आवाहन करतो. जय हिंद.